मालवणात सलग 5 दिवस 3 नंबरचा बावटा लावण्यात आलेला आहे बंदर विभागाकडून. त्यामुळे मच्छीमारांसह पर्यटन व्यवसाय, जल समुद्री पर्यटन व्यावसायिकांना सुद्धा धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. 3 नंबरचा बावटा लावला असल्यामुळे समुद्रात कोणी जाऊ नये असा इशारा बंदर विभागाने व्यावसायिकांना सह मच्छीमारांना दिलेला आहे. त्यामुळे मालवणचा पर्यटन व्यवसाय हा गेले 5 दिवस ठप्प आहे. पर्यटनासह मासेमारी व्यवसाय सुद्धा ठप्प आहे. किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी होडी सेवा सुद्धा गेले 5 दिवस बंद आहे. आधीच गेल्या वर्षीचा मे महिन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली होती, तेव्हापासून जो पावसाला सुरुवात झाली आहे त्यानंतर पर्यटन हंगाम 1 सप्टेंबरला अधिकृतरित्या सुरू झाल्यानंतरही पाऊस थांबेचा नाव घेत नाही. तरी पण किल्ले प्रवासी होडी वाहतूक संघटनेने त्या काही अवधी झाल्यानंतरच आपले प्रवासी वाहतूक आहे ती सुरू केलेली होती. मात्र त्यानंतरही आता पुन्हा एकदा पावसाने आपलं रौद्र रूप धारण केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा पर्यटन व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत आहे. स्कुबा डायव्हिंगसह वॉटर स्पोर्ट, समुद्री जलपर्यटन जेवढे आहे ते सर्व पर्यटन व्यवसाय हे बंद आहेत. किल्ले सिंधुदुर्ग जाणारी सेवा सुद्धा बंद असल्याने पर्यटकांचा हिरमोड झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक हे मालवणात दाखल झालेले आहेत, परंतु कुठच्याही प्रकारची पावसामुळे बाहेर फिरता येत नसल्यामुळे पर्यटकांची हिरमोड झाल्याने पर्यटकांनी माघारीचा मार्ग पत्करलेला आहे.